राष्ट्रीय दृष्टीहीन संघ Maharashtra ही अंधांनी अंधाच्या कल्याणासाठी चालवलेली अंधांची संघटना असून संघटनेच्या अमरावती विभागीय शाखेने भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अठरा वर्षावरील दृष्टीदिव्यांग युवक युवतींसाठी जानोरकर मंगल कार्यालय अकोला येथे अकरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी भव्य देशभक्ती गीतगायन स्पर्धेचे आयोजन केले. स्पर्धेचे उद्घाटन Abhilash Mahajan, manager Bank of India Akola यांच्या हस्ते करण्यात आले. हा समारंभ Sandesh Kharat, R B C senior manager Akola आणि गुणवंत जानोरकर, संचालक जानोरकर मंगल कार्यालय यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राचे राज्य कार्यकारिणी सदस्य योगेश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. स्पर्धेत अमरावती विभागातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून स्पर्धक सहभागी झाले होते. संपूर्ण दिवसभर त्यांनी एकापेक्षा एक सरस कलाकृती सादर केल्या व सुमधुर देशभक्ती गीत गायनाने उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केले. स्पर्धेचा समारोपीय व बक्षीस वितरण सोहळा अकोल्याचे जिल्हाधिकारी निमा अरोरा यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी प्राचार्य सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभागीय शाखेचे मानद अध्यक्ष सुरेश मुंधडा, संचालन महासचिव गजानन राठोड यांनी केले, तर दत्तात्रय डाहोरे यांनी आभार मानले. Vidarbha news bureau, Akola.